नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि माझी चाललेली आहे सकाळची आयुषच्या स्कूलची तयारी. स्कूलचं तयार होऊन आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या बस स्टॉपला, स्टँडवर आलेलो आहोत. माझ्या मुलाला सोडवण्यासाठी बस येते, त्यासाठी आम्ही वाट पाहतोय स्टँडवर उभा राहून. आणि आमच्या काहीतरी गप्पा वगैरे पण चालू होत्या. आयुषला स्कूलला सोडल्यानंतरचं काम होतं की आंघोळ करून देवपूजा करणं. इथं माझी देवपूजा झालेली आहे, पाहू शकता. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि किती प्रसन्न वाटते पाहू शकता पूजा झाल्याच्या नंतर. आणि आमच्या झाडाला पण फुलं आली होती छान, ती फुलं पण वाहिलेली आहेत तिथं. मी केलेल्या मेकअपचे काही फोटोज इथं मी जोडत आहे, तुम्ही पाहू शकता. माझं असं सिंपल असं मेकअप केलेलं आहे मी इथे. हा पसारा बघून तुम्हाला वाटत असेल हे काय काढलेलं आहे, पण काल मेकअपला एक मुलगी आलेली लग्नासाठी, तिच्यासाठी मेकअपला सगळं सामान काढलेलं, पण काल काही शुक्रवार असल्यामुळे मला आवरायला भेटलं नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला तुम्हाला दाखवूयात पण आणि आवरून पण घेऊयात, त्यासाठी मी हा व्हिडिओ शूट करत आहे. इथं सामान नीटनेटकं व्यवस्थित भरता येईल त्याच्यामुळे मी खालीच वतून ठेवलं आहे, लावून ठेवलेलं आहे सगळं, कारण की भरता येईल त्यासाठी. टिकल्याचे पॉकेट आहे ते मी एकत्रच करून ठेवले होते काल, तर आज म्हटलं की चला लावून टाकूयात की कशात काय होतं, परत मग नंतर परत ऑर्डरला कोण आले की सापडत नाही कोणती वस्तू कशात आहे. बिंदी म्हणजे टिकल्या आहेत सगळ्या कलरच्या, प्लेन, साडीवर जशा वेअर जसं सूट होईल तशा, कारण की कधी कोणी सोबत घेऊन येतं, कोणी कोण सोबत घेऊन येत नाही, त्याच्यामुळे आपल्याकडच्या असाव्यात, त्याच्यामुळे टिकल्या आहेत ना. टिकल्याचे पॉकेट लावून टाकते ह्याच्यातच. आणि हा यू पिनांचा बॉक्स आहे एक्स्ट्राचा, तो पण ह्याच्यातच लावते.
आणि ह्याच्यामध्ये मी माझे जे क्लिप आहेत ते पटकन आपल्याला भेटावेत आणि लगेच हेअरस्टाईल करता यावी त्यासाठी मी ते अशा रिकाम्या करून सुट्ट्या करून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून मला पटकन घेता येतील. आणि असे छोटेसे रबर बँड आहेत जे की पोनी घालण्यासाठी मला यूज होतात, ते पण आहेत ह्याच्यात. सुट्ट्या करून ठेवलं की मग ताप होत नाही की काढा रे घाला रे, मग त्याच्यामुळं अगोदरच जायच्या अगोदर ह्याच्यात मी प्रिपेअर करून ठेवते. आणि हे पफ आहे जे की आत्ता सध्या शिल्लक एकच राहिलेलं आहे माझ्याकडं, ते पण ह्याच्यात लावून टाकते की परत गडबड गोंधळ नको सापडायला. आणि काल माझ्याकडून पिन आहेत ना सगळे असे बाहेर पडले गेले होते. साडीला लावण्यासाठीच्या पिना ज्या अशा मोठ्या आहेत, ज्या की मोठ्या म्हणजे काठापदराच्या साडीसाठी वापरल्या जातात त्या पिना आहेत ह्या मोठ्या. मी पाकिट ओपन केले आणि तसेच टाकलेल्या आहेत ह्या. आता ते मी भरून ठेवते ह्याच्यात. हे छोटं पाकिट आहे त्याच्यात लावून टाकते मी. पिना पण प्रिपेअर करावं लागतात बरं का, कारण की पिना पण नसतात कधी कधी कोणाकडे. आणि मागच्या वेळेस एक अशी नवरी होती की तिच्याकडे ना साधी पिन सेफ्टी पिन सुद्धा नव्हती, त्याच्यामुळे टिकलीपासून सगळं मी स्वतः घेऊन जाते घरी. त्यांच्या मेकअपला जाताना किंवा माझ्याकडे आलं माझं यूज करते. आणि त्याचे वेगळे चार्जेस वगैरे नाही घेत, त्यातच ॲडजस्ट करून म्हणजे अगोदरच भरून वगैरे घेतो. कालचं सगळं तसंच आहे की पिना पण ह्याच्यात त्याच्यात पडलेल्या आहेत, आता त्या इकडं तिकडं एकत्रित करून ठेवते. शुक्रवारचा बाजार असतो इकडचं, त्याच्यामुळे काय मला हे लावालावी झालंच नाही, बाजारचे कस्टमर पण असतात. आणि मग म्हटलं की चला आज वेळ पण आहे आणि कस्टमर नाही आहे तोपर्यंत हे करून टाकूयात, जेणेकरून सोपं होईल सापडण्यासाठी, त्याच्यामुळं एकत्रित करून ठेवते. आणि ह्या मिरेपिन आहेत ह्या पण मॅचिंग वेअरसाठी ठेवते, जास्त करून यूज करत नाही पण लागतात कधी कधी, त्याच्यामुळे ठेवलेलं आहे ह्या पण.
अगोदर माझ्या दुकानामध्ये सेलसाठीच होत्या. आता यूज करत आहे नवऱ्यांसाठी किंवा मेकअपला जे कोणी येतं त्यांच्यासाठी यूज करते. आता ह्या डब्यामध्ये बाकीच्या वस्तू मी ठेवून देते. आणि हे असे पॅकेट आहे. ही पिन आहे जिगजॅकवाली. ह्याने ना हेअरस्टाईल एकदम परफेक्ट बसते, फिक्स बसते, निघत नाही. जिगजॅकवाली एकदमच मी 1 डझन 2 डझन घेऊन ठेवते, कारण होलसेलमध्ये कमी रेटमध्ये पण पडतात आणि गरजेचे असतात. ऐन टायमिंगला कुठं पळापळी नको म्हणून. ह्या माझ्या बॅगीच्या एका साईडला असतात, हे काय सोबत म्हणजे सोबतच असतात पण एकत्र नसतात, कारण की डब्यामध्ये मी अगोदर काढून ठेवलेले असतात. आता हे 2 तरी झाले बॉक्स. आणि काल ज्वेलरी पण काढली होती, थोडीशी ज्वेलरी पण आहे माझ्याकडं. काही काही ज्वेलरी अजून बाहेर भाड्याने दिलेली आहे, ती नाही आहे दाखवण्यासाठी. ज्वेलरीचं कलेक्शन एकदा घेऊन येईन तुमच्यासाठी, नवरींसाठीचं जे ज्वेलरीचं कलेक्शन आहे ते. आणि हे हेअरस्टाईलचं ते ह्याच्यातच राहिलेलं गेले. कानातले झुमके आहेत हे. हा मोत्यांचा सेट आहे. काल आहे ना घातला आणि काढला, त्याच्यामुळे हे दोरी वगैरे ते तसंच लावायचं राहिलेलं. मग नंतर काय होतं की गुंता होता याचा, असं गाठ बांधून ठेवली की गुंता होत नाही. आणि काल त्या मुलीकडून माझी एक ज्वेलरी सेट तुटला गेला. पण मी अगोदर ॲडव्हान्स घेतला होता, त्याच्यामुळे काही ती काय बोलली नाही. असा सेट होता डबलचा, तो तुटला आहे माझा. आता काहीच होऊ शकत नाही, कारण की ह्याचं पेंडेनच हरवलेलं गेलं आहे, पेंडेनच नाही आहे खाली. पण बघूयात नंतर कधीतरी कशाला उपयोगी आलं तर, म्हणून हे ठेवून देते असंच. खूप ज्वेलरी आहे आणखी सुद्धा, पण हे छोटासा एक बॉक्स आहे त्याच्यात ठेवून देते हे. कानातल्याचा वेगळा डबा असतो, बिंदीचा वेगळा डबा असतो, पण आत्ता सध्या तरी मी ह्याच्यातच घालून ठेवलेलं आहे सगळं. हा एक बॉक्स झाला.
हे मॉइश्चरायझर आहे, ते लागतं थंडीमध्ये पण लागतं आणि उन्हाळ्यात पण लागतं की मेकअप फुटण्यासाठी. कात्री लागते मला, कशाला पण यूज होतं, काहीतरी फोडायचं वगैरे असेल किंवा ॲब्रोज वगैरे कटिंग वगैरे झालं नसेल तर त्यासाठी. हा एक बॉक्स रेडी करून ठेवला आहे. हे पॅलेट आहे आय शॅडोजचं, त्याला काही पॅक करायची गरज नाही आहे कारण की मोठं येतं आहे आणि ते तसं ठेवते मी. आणि काल काय झालेलं की लिपस्टिकचे शेड पण ही लावायची ती लावायची ती लावायची करून ह्यातलं त्यात त्यातलं ह्यात करण्यातच गेलं पूर्ण, आणि त्याच्यामुळं आहे तसंच लावून टाकलेलं. पिना पाहू शकतात की ह्यातल्या त्यात त्यातल्या ह्यात पडलेल्या आहेत सगळ्या, गडबडीत होतं सगळ्यांच्या बरोबर असं. आणि हा छोटा आयशॅडो पॅलेट आहे, हे कलर आहेत असे साधे सिंपल कलर आहेत, ज्यांना डार्क आयशॅडोज नको त्यांच्यासाठी. आणि ही प्लेन चंद्रकोर पण एक टिकलीचं पॅकेट आहे की जे करून बाहेरच राहिलं आता ते ठेवून देते मी. आणि ह्यात पण काही पिना होत्या त्या पण ठेवून देते. हे कन्सिलर्स आहेत वेगळ्या वेगळ्या कंपनीचे, फिटमीचे आहेत, मेबलिनचे आहेत आणि हाय गर्लचे हायलाईटचे, तर हे एकत्रित ठेवते. आणि हे क्रीम आहे फाउंडेशन क्रीम, जे की अगोदर मी वापरायचे, पण आत्ता पण त्यात शिल्लक आहे, पण आत्ता काही जास्त यूज होत नाही त्याचं, कारण की हे स्किन टोननुसार यूज करते मी. हे हायलायटर आहे, लिक्विडमध्ये पण आहे माझ्याकडं, आणि हे छोटंसं आहे. मी काय खूप मोठी व्हॅनिटी घेतलेली नाही आहे, पण जे जसं काही जसं माझ्याकडे येत गेलं साठत गेलं तसं तसं मी ठेवलेलं आहे. लिप बाम आहे आणि पॅलेट पण ह्याच्यात, आयशॅडो पॅलेट पण ह्याच्यातच ठेवते, कारण की मग जसे जसे ॲडजस्ट होईल तसं तसं. कॉम्पॅक्ट पावडर आहे. कॉम्पॅक्ट पावडर माझ्याकडे 3 ते 4 प्रकारच्या आहेत स्किन टोननुसार, पाहू शकता. प्रत्येकी स्किन टोनचं ज्याचं त्याच्या स्किन टोनला जो यूज होईल तो यूज होईल असं ठेवलेलं आहे.
आणखी एक आय शॅडो पॅलेट आहेत. हे डार्क शेड आणि चमक आहे याच्यात. बाकीच्या दोन्हीमध्ये मल्टी कलर आहेत. हे जुने झालेले बॉक्सेस आहेत ना, त्याच्यामुळे झाकणं ह्याचे तुटले गेलेत गडबडीत, उघडणं गडबडीत झाकणं, त्याच्यामुळं हा एक बॉक्स ठेवून दिला. हे बॉक्समध्ये अरेंज करायचं कारण हे होतं की ज्या त्या गोष्टी प्रत्येकी जागच्या जागी टाईमवर भेटतील म्हणून. आणि माझ्याकडं शॉपमध्ये अगोदरपासूनच पाउचेस बॉक्स होते, त्याच्यामुळं ब्रशेस आहे ते मेकअपसाठीचे. बॉक्स असले की ऑर्गनाईज करायला बरं पडतं. डोळ्यांच्या मेकअपसाठी आणि ह्याच्यासाठी हायलायटरसाठी वगैरे यूज होतं, त्याच्यामुळे हे एवढे ब्रश आहेत माझ्याकडं सध्या. काजळ पेन्सिल आहेत, काजळ आहे, आयब्रो पेन्सिल आहे. जे अशी पेन्सिल सारखे ते आहेत ना, ते मी ह्याच्याच बॉक्समध्ये, ब्रशच्या बॉक्समध्येच ठेवते. हे आयलायनर आहे स्केचमधलं आणि हे लिप केअर आहे, म्हणजे आउटलायनर आहे. कन्सिलर आहे हे ब्लॅक स्किनसाठी, त्यामुळे हे एक ह्याच्यातच ठेवते मी. क्लच आहे आणि हा मेकअप फिक्सनर आहे, तो मला मेकअप झाल्यानंतर लागतो. आणि हा आहे हेअर फिक्सनर, की ज्याने हेअरस्टाईल फिक्स होईल, हलणार नाही त्याच्यामुळे. आता लिपस्टिक लिक्विडमध्ये पण आहे आणि ह्याच्यात पण आहे. जास्त करून डार्क कलरच यूज होतात, त्यामुळे डार्क कलरच्याच लिपस्टिक आहेत सगळ्या. आणि जास्त करून लाल, चॉकलेटी, मरून, जांभळ्या कलरच्या साड्या असतात, त्यामुळे आत्ता तरी शक्यतो मी त्याच घेतल्या. आणि जसं जसं म्हणजे मी कुठे जाईन, कुठे म्हणजे असं गेली की मी घेऊन ठेवते. असं कोणत्या कंपनीच्या आहेत एकदम असं नाही आहे. आणि हे लिक्विडमधले आहेत.
कोणाला कसं कोणाला कसं आवडतं, त्याच्यामुळं प्रत्येक ब्रँडची प्रत्येक वेगळी वेगळी घेऊन ठेवलेले आहे. फाउंडेशन आहेत, जास्त करून मी फाउंडेशनचा यूज करत नाही बरं का, कन्सिलर आणि पॅनकेकचा मेकअपवरच असते. हे आहे मस्करा आहे आणि हे ब्लेंडर आहेत. ब्लेंडर माझ्याकडे खूप आहेत, पण आता सध्या इथं एवढंच आहे. आणि लिप केअर आहे इथे, लिप केअर ज्यांचे ओठ सुकतात त्यांच्यासाठी. आणि हे असं फिक्स करून ठेवलेलं आहे सगळं सामान. हा एक बॉक्स तयार झाला आहे आणि हा एक ब्रशचा एक बॉक्स. आणि ही हळदीची आणि डोहाळ जेवणाची दोन्ही ज्वेलरी आहे मिक्स करून ठेवलेली, जेणेकरून हळदीला पण यूज होईल आणि डोहाळ जेवणासाठी पण यूज होईल त्याच्यासाठी. आणि पार्लरवाले म्हणलं तर अशा गोष्टी म्हणजे सोबत असलेल्याच गरजेच्या असतात, कारण की मग कस्टमरला कुठे बाहेर फिरायची गरज नाही पडत. त्याच्यामुळे हे दोन सेट मी घेऊन ठेवलेले आहेत. आणखी एक दोन घेणार आहे, पण वेळ आहे त्याला. आणि हे केसाचे हेअरस्टाईल आहे, ह्याला खोपा म्हणतात ह्याला. मी नीट एकदा ज्वेलरीचा व्हिडिओ नक्की घेऊन येईन तुमच्यासाठी. हे एक हेअरस्टाईलसाठी खोपासाठी वापरते मी. आता फक्त ऑर्गनाईज करते ते सामान त्यासाठी. हे हेअरस्टाईलला लावण्यासाठी गुलाबाच्या हे केलेलं आहे, रोल्स केलेले आहेत. आणि हे जर कोणी हे घातलं, फ्रेंच रोल वगैरे घातलं त्यासाठी यूज होतं ते. आणखी एक खोपा आहे इथं, सिंपल असं साधा. अगोदर हा घेतलेला, नंतर मग तो घेतला मी. आणि बाकीचं सगळं असं ऑर्गनाईज म्हणजे हेअरस्टाईल ऑर्गनाईज सामान आहे याच्यात.
काय झालेलं की काल इतकी घाई गडबड झाली आणि त्याच्यामुळे ह्यातली ज्वेलरी त्यात, त्यातलं सामान ह्याच्यात असं गेलेलं, त्याच्यामुळं इकडं तिकडं आहेत वस्तू फारशी. आणि कधी कस्टमर घरी येतं कधी शॉपमध्ये येतं, त्याच्यामुळं काय होतं की काही सामान घरी राहतं, काही सामान शॉपमध्ये येतं. हेअरस्टाईलचं सगळं आहे एका कॅरी बॅगमध्ये घरी ठेवते जेणेकरून. आणि ही माझी वेनेल्टी म्हणा किंवा बॅग म्हणा पार्लरची मेकअपची जी आहे ती, त्याच्यात मी सामान ॲडजस्ट करते. ह्या तुम्ही म्हणता छोटी आहे तर छोटी नाही आहे, ह्याच्यात माझं भरपूर सामान बसतं. फक्त मशनी आणि हे जे की ज्वेलरी आहे फ्लावरची ज्वेलरी ती बसत नाही. मशनी एक दोन बसतात पण बाकीच्या सगळ्यात जर नाहीच्या असेल तर नाही बसत. ह्या बॉक्स ह्या बॅगीला आहे ना पेस जास्त आहे. आणि माझ्याकडं ती स्टीलची सूटकेस आहे ती मेकअपची, ती पण आहे बरं. एक दिवशी ती पण दाखवेन तर, पण ती एवढी मोठी घेऊन जायला मला काही बरं वाटत नाही, त्याच्यामुळे मग मी ह्याच्यातच घेऊन जाते. आणि मेकअप फिक्सनर पण आहे बघा, ह्याच्यामध्ये एवढं सामान बसले आणि प्लस ह्याच्यात मशनी पण आणखी बसू शकतात. मशनी पण हे बघा कसं हे करून ठेवलेलं आहे. आता मी जेव्हा शॉप रिओपन केलं त्यावेळेस मी सगळ्या मशनी नवीन घेतल्या परत, कारण की अगोदरच्या होत्या पण त्या ब्रँडेड नव्हत्या, जेणेकरून मला हेअरस्टाईल वगैरे उपयोगी पडतील ते अशा मशनी घेतलेल्या आहेत मी. ही क्रिम्पिंगची मशीन आहे, हेअरस्टाईलसाठी उपयोगी पडते. आधी क्रिम्पिंग केली की हेअरस्टाईल बसते व्यवस्थित. आणि हे पण बॅगेमध्ये बसून जाते. ह्याची काही एवढी गरज पडत नाही मेकअपमध्ये, कारण स्ट्रेटनिंग आहे, पण कधी कधी कोणाचे कर्ल्स असतात त्यांना स्ट्रेटनिंग करायची असते, त्याच्यामुळं ही पण घेऊन जायचं गरजेचं पडतं, त्याच्यामुळे ही पण घेऊन जावं लागते मशीन, कारण सायडर पण असतात, सायडरला कुणाकुणाला स्ट्रेटनिंग लागते.
ही माझी आयकॉनिकची मशीन आहे 7,000ची, 7,500ची सॉरी. आणि बाकीच्या ह्या दोन्ही मशीनीत मी आयकॉनिकच्या घेतलेल्या नाही आहेत, कारण की मला स्ट्रेटनिंग आयकॉनिकची काय घ्यायची होती की कारण की माझ्या पार्लरमध्ये मी जास्त करून स्पा आणि हे कॅरेटिंग, स्मूथनिंग आणि हे चालू करायचं होतं म्हणून. त्याच्यामुळे सध्या तरी मी हीच फक्त आयकॉनिकची मशीन घेतलेली आहे, जी की मला पडलेली आहे 7,500ला. आणि ही आहे कर्ल्सची मशीन, वेगाची आहे आणि ही मला 1,500ला पडलेली आहे मशीन, कारण वेट जास्त आहे याचा आणि 2 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे मला. ह्याच्यात पण आता खूप प्रकार आलेले आहेत ती. आता मला आणखी 1-2 मशीन घ्यायच्यात कर्ल्सच्या. आता तर सध्या एकच आहे माझ्याकडं, ही पण ह्याच्यात बसून गेलेली आहे. अशी माझी बॅग आहे. सगळं सामान व्यवस्थित ऑर्गनाईज करून झालेलं आहे माझ्याकडे आणि आता बॅगेमध्ये ठेवायचं आहे याला. पाहू शकता की किती नीटनेटकं वाटतंय, पण जेव्हा का कोणी मेकअपला येतं का तेव्हा पूर्ण ह्याची सेटिंग जाते, कशात काय गेलं कशात काय नाही की समजत नाही. पण परत नंतर ठेवायचं म्हणलं की मग कंटाळा येतो की एक दिवस पूर्ण असं जातोच की त्याला ऑर्गनाईज करायला. माझं सामान थोडं आहे बरं का, पण मला जेवढं का लागतं मेकअपसाठी तेवढं मी घेऊन ठेवलेलं आहे आणि पुढे पण घेत राहीन. पण मी याच्यात सॅटिस्फाय आहे. तुम्हाला माझं सामान कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.